तोडामार्ग तालुक्यातील सासोली गावात काही धनलांड्यांकडून आजूबाजूच्या ग्रामस्थांना धमकावलं जात असल्याच्या घटनेचे गंभीर पडसाद आज जिल्ह्यात उमटले प्रशासन धनलांड्या लोकांच्या पाठीशी राहत असल्याचा आरोप पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी करत मीडियाच्या कॅमेऱ्या समोरच जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना झाप झाप झापलं कलेक्टर म्हणून काम पाहू शकत नसाल तर डिपार्टमेंट मध्ये राहू नका अशा शब्दात पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना खडसावलं पाहुयात नेमकं काय घडलंय गेली सहा वर्ष आम्ही धानचोळी साहेब सासोलीमध्ये अन्याय अशा पद्धतीने की बेकायदेशी सनदा दिल्या गेल्या खानोलकर साहेब त्यावेळी तहसीलदार होते त्या तीनशे तीनशेच्या सनदी दिल्या आहेत ग्रामपंचायतीच्या सगळ्या कागदांची अपूर्तता असताना त्यांना सनदा दिल्या गेल्या आहेत आणि आमच्यावर अन्यायकारक त्यांनी आता तिथं पजेशन करणं आणि प्रशासन त्यांना साहेब पूर्ण त्यांना साथ करते आहे आम्ही याच्यावरती अनेक उपोषणं केली वारंवार उपोषणं केलेली असताना सुद्धा आमच्या मरणाची वाढ आहे का हे आता आम्हाला इथं कळत नाही आहे साहेब आम्ही उपोषणाला असताना पालकमंत्री साहेबांनी पण आम्हाला सांगितलं होतं की त्याचं पुनर्विलोकन करून त्याची हे करायला पण त्याचा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा प्राण साहेबांनी कलेक्टर साहेबांकडे ऑर्डर केलेली आहे पण अजूनही एक वर्ष झालं मी फक्त भांडोय ते अभिप्राय अजून आलेला नाही आणि त्याला न्याय अजून मिळाला नाही पण ती दिल्लीवाली माणसं धंडाणकी माणसं त्या ठिकाणी साहेब पूर्ण जागा काबीज करण्याचा प्रयत्न करत आहेत कालची बेकायदेशीर त्यांनी मोजणी सुद्धा तिथे पोट हिस्सा मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे बरोबर आमची जागा पहिल्यांदा मोजा आणि त्यांची जागा त्यांना वेगळी काढून काय किती सोपी मागणी आहे हे काही विरोध करताय कोणाला मी त्या दिवशी काय सांगितलं इथेच सांगितलं काय माहितीये का अरे बाबा समोर त्यांना बोलवा समोरच्यांबरोबर बसा आणि ह्यांची जागा वेगळी काढा त्यांची जागा एकत्र मोजणी करा आणि गाव हे भूमिपुत्र आहेत हे इथले आहेत यांना न्याय द्या असं मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय ते आपण नाही करायला काय झालं त्याच्यानंतरच्या काळात प्राणसाहेब माझं सांगतो मी तुम्हाला मला माहीत आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं प्रेसला समोर ठेवायला मी काही वेळा नाही आहे काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता त्याने एका एक दिवसात ती सनद खोटी दिली तो दोन दिवसानंतर रिटायर्ड होणार होता बरोबर ना दोन दिवसानंतर रिटायर्ड होणार होता आपण काय म्हटलं की हे सगळी जण म्हणतायत ना ते सगळं चेक करा खेळ खेळ चाललाय एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय मी असाच एकदा आहे ना अशाच एका बैठकीला बैठकीला मी बसलो होतो इथून इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं कारण काय तर ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठीशी पाट, घालतो काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला सर देखो क्या दादागिरी देखो ही दे लोक कायदेशीर चालत आहेत ही दादागिरी नाही दादागिरी इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलिस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्ण ज्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा ना सर्वे केला मी तुमच्याशी काल बोललो होतो तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी मोजणी थांबली नाही माझं लक्षात घ्या तुमचा टीएलआर सगळे तिथेच थांबले एकतर तुम्ही इथे डिपार्टमेंट मध्ये राहू नका तर तुम्ही कलेक्टर म्हणून करू शकत त्याच अरे ही काय पद्धत आहे हो यांची साधी मागणी आहे ती तुम्ही नाही साध्य करू शकत पहिल्यांदा काय करा माहितीये का पूर्णच्या पूर्ण खानोल ना कॅन्सल करा पहिल्यांदा तुम्ही म्हणाला होता कलेक्टर तुम्ही काय म्हणाला होता तेव्हा जेव्हा जी लोक उपोषणाला बसले यांना मी उपोषण सोडायला सांगितलं चुकीच्या पद्धतीने झालंय म्हणाला मग काय निमंत्रण तुम्ही निमंत्रण त्याला कधी बसले होते उपोषणाला सव्वीस जानेवारी म्हणजे काय फक्त बसलेल्या माणसाला उठवण्यासाठी आम्ही लोक फक्त येतो का तिथे हो आदरणीय मुख्यमंत्री सामान्य माणसासाठी काम करतात देवेंद्रजी सामान्य माणसासाठी काम करतात आणि तुम्ही लोक काय करताय माहिती का सगळं नाच करता यांच्या जमिनीमध्ये त्रास आहे आता कोर्टाने स्टे दिला त्याला हे कोणाला कौन, करायला लागलं आम्हाला आम्ही करायचं हे मेने करण्याची मी जर काल म्हणजे इथे पूजेला आलो नसतो घरी तर याला कोणी कोण ऐकले असते त्यांची भावना झालं असतं सगळ्या सगळं जे करायला पाहिजे ते सगळीजणांनी मिलिजुली सरकार असल्या हरकत आहे तुम्ही आज महसूल खात्यामध्ये एवढी वर्ष काढली काय चुकीचं सांगताय सांगा रद्द करायची <transmallis> आणि लोकांची त्यांनी घेतलेली जागा काय जे काही केलंय ना मोजणी करून सगळ्यांची मोजणी करा अखंड गावाची मोजणी करा पूर्ण गावाची मोजणी करा यांच्या जागा वेगळा काढा आणि त्यांच्या वेगळा काढा

हे बिचारे काय करणार तो बिचारा हा काय करणार आहे बिचारा हा साधा माणूस शेतकरी शेती करेल का त्यांच्यावर म्हणणं करेल अरे कायद्याचं राज्य आहे माणूस कोण आहे माहिती आहे का तुम्हाला कोण माणसाचं नाव नाही माहिती खरंच नाही माहिती ना खरंच नाही माहिती त्यांना कोण आहे माहिती यांना का नाही सांगितलं हा कोणा माणसं आहेत कोणाकोणाचे त्यांच्या बरोबर मोठा माणूस असला ना की त्याच्या खाली आहे ना हे अशी बिचारी येत ना जावळे येत ना ही लपलीच जाणार का माझी कुठं धव साहब माधव मनना है तो मी तकर दाखिल ना माला तो अधिकार है सर मैं तकरार रूकूंगा क्या मालूम है कि यहाँ की कायदा और सुव्यवस्था खराब हो रही है ये बंदे की वजह से इसको तड़ी पार कर दो चार जगह पे हो गया उसका ऐसा इधर के लोगों की शेतकड़ियों की जगह है ना ये ऐसे डुप्लीकेट पेपर ये सब बनाते हैं लोग कितनी पेंडिंग है तो सत्तर वजह केसेस किसी पेंडिंग है सुन लो मैंने पहले मीटिंग में आपको बताया था याद अवे आज तक नहीं उसका कुछ हो गया मंजू लक्ष्मी गई निकल गई कर सब ये लोग करते बेचारा तो गरीब मानुस नहीं करू श्य